साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
रामराज्याच्या दिशेने वाटचालीसाठी तीन जानेवारीला सोलापूरमध्ये हिंदू राष्ट्र जागृती सभा. पाच जुलमी इस्लामी पातशहांना धूळ चारत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ते केवळ स्वराज्य नव्हे तर हिंदवी स्वराज्य होते. आज आपण एकीकडे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नासवे वर्ष साजरे करत आहोत आणि दुसरीकडे अयोध्येत भव्य श्रीराम मंदिरात रामलला विराजमान होत आहेत. या पवित्र भूमीने प्रभू श्रीरामाचे सर्वार्थाने आदर्श रामराज्य पाहिले, पांडवाचे धर्मराज्य पाहिले, चंद्रगुप्त मौर्याचे विशाल असे मौर्य शासन पाहिले, राजा कृष्णदेवरायाचे विजयनगरचे साम्राज्य पाहिले, तसेच छत्रपती शिवाजी महाराजाचे आदर्श असे हिंदवी स्वराज्य अनुभवले आहे. आज तीच भूमी धर्माधिष्ठित कल्याणकारी हिंदू राष्ट्राची वाट पाहत आहे. याच हिंदू राष्ट्राचा आवाज बुलंद करण्यासाठी तीन जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी भवानीपेठ जय भवानी प्रशालेचे मैदान येथे सायंकाळी साडेपाच वाजता हिंदू राष्ट्र जागृती सभेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त उद्योजक सत्यनारायण गुर्रम, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बापू ढगे, अक्कलकोट ज्ञानापुरी ज्ञानपीठाचे अध्यक्ष प्रसाद पंडित, सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुनगे आदी उपस्थित होते.
नमस्कार बांधवांनो, आज हिंदू समाजाला न्यायाची अपेक्षा आहे. जर संविधान सांगतंय की न्याय मिळणार आहे, जर या देशामध्ये समता आहे, समानता आहे, तर आज मुसलमानांसाठी वक्फ बोर्ड आहे, हिंदूंची मंदिरं सरकारकडे का? आज आपण पाहतो आहोत की आठ राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्य झालेत, परंतु त्यांना आजपर्यंत अल्पसंख्याकांचा दर्जा मिळालेला नाही. आज कुराण आणि बायबल त्यांच्या शाळांमधून शिकवलं जात आहे, परंतु भगवद्गीता का शिकवायचा अधिकार हिंदूंना मिळत नाही? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणं आज आवश्यक बनलेलं आहे. आणि म्हणून ह्या दृष्टिकोनातून विचार करण्यासाठी भारताला हिंदू राष्ट्र का घोषित केलं पाहिजे हे लक्षात आणून देण्यासाठी आणि अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी हिंदू जनजागृती समितीने एका सभेचं आयोजन केलेलं आहे, हिंदू राष्ट्र जागृती सभा. या सभेमध्ये हिंदू राष्ट्राची चर्चा आपण करणार आहोत आणि विविध वक्ते त्या ठिकाणी आपले विचार मांडणार आहेत. आपण आवर्जून या सभेला उपस्थित राहा. ही सभा तीन जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता जय भवानी प्रशालेचं जे क्रीडांगण आहे, मैदान आहे, त्या ठिकाणी असणार आहे. आपण आवर्जून उपस्थित राहा असं आवाहन या निमित्ताने हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मी करतो. धन्यवाद.